नमस्कार, माझं नाव काझी शुजाउद्दीन मोहम्मद नजमुद्दीन, शाळा बालविद्या मंदिर हायस्कूल परभणी, इयत्ता दहावीचा विद्यार्थी आपल्या समोर विषय मांडतोय कृत्रिम बुद्धिमत्ता संधी की धोका, भलं मोठं प्रश्नचिन्ह. मित्रांनो, कृत्रिम बुद्धिमत्ता हा शब्दच कानावर पडला की आपल्या डोळ्यासमोर विविध चित्र निर्माण होतात. अनेक तज्ञांचं असं मत आहे की ए आय म्हणजेच कृत्रिम बुद्धिमत्ता ही देश हितासाठी चांगली आहे, तर कित्येक बुद्धिजीवींचं असं देखील मत आहे की ए आय म्हणजेच कृत्रिम बुद्धिमत्ता ही देश हितासाठी वाईट आहे. तर आहे तरी काय, चांगलं की वाईट, हे शब्द रूपात मांडण्यासाठी उभा आहे. नमस्कार, मी स्पर्धा कोट क्रमांक आपणा समोर विषय मांडतोय कृत्रिम बुद्धिमत्ता संधी की धोका, भलं मोठं प्रश्नचिन्ह. मित्रांनो, या विषयाची मांडणी करत असताना सर्वप्रथम कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजे काय? एखादे काम करत असताना मानवाला जिथे विशेष बुद्धीची गरज पडते तेच काम जर संगणक प्रणाली करू लागली तर त्यालाच कृत्रिम बुद्धिमत्ता असे म्हणतात. मित्रांनो, कृत्रिम बुद्धिमत्ता ही संगणक प्रणालीचीच एक शाखा आहे ज्या अंतर्गत अशा यंत्रांचा निर्माण केला जातो जे की काम करण्यास सक्षम व उत्तम असतात, जे की एखादा सामान्य माणूस करू शकत नाही. मित्रांनो, कृत्रिम बुद्धिमत्तेचे कोण तीन प्रकार पडतात. सर्वप्रथम नॅरो कृत्रिम बुद्धिमत्ता, दुसरा सामान्य कृत्रिम बुद्धिमत्ता आणि तिसरा कृत्रिम सर्वोत्तम बुद्धिमत्ता, असे कृत्रिम बुद्धिमत्तेचे कोण तीन प्रकार पडतात. तर मित्रांनो, सर्वप्रथम नॅरो कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजे काय? दिलेले काम हे उत्कृष्ट रीतीने व लवकरात लवकर करू शकतो, याला नॅरो कृत्रिम बुद्धिमत्ता असे म्हणतात. उदाहरणार्थ एक्सेल डेटा प्रोव्हाइड. तर मित्रांनो, आता सामान्य कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजे काय? दिलेला डेटा प्रोव्हाइड केल्याने तेवढंच काम करत नाही, त्याच्या पलीकडे जाऊन कीवर्ड कॅच करून जाहिरात आणून देतो. उदाहरणार्थ आपल्या सर्वांचा लाडका म्हणजे सोशल मीडिया. तर मित्रांनो, आता कृत्रिम सर्वोत्तम बुद्धिमत्ता म्हणजे काय? मानवाच्या प्रतिकृती असल्यासारखं जाणवतं, त्याला चॅट जीपीटी असे म्हणतात. म्हणजे जनरेटर प्रीट्रेन ट्रान्सफॉर्मर यामध्ये डेटा प्रोव्हाइड केला की संपूर्ण माहिती ही आपल्याला नवीन प्रकारची मिळत राहते. मित्रांनो, कृत्रिम बुद्धिमत्ता ही आपल्यासाठी एक संधी आहे, ही आपल्यासाठी एक गरज आहे. याबाबत सांगत असताना मला प्रथमतः म्हणावंसं वाटतं की कृत्रिम बुद्धिमत्तेची बुद्धिमत्ता म्हणजे बुद्धिक्षमता ही वाढतच आहे आणि या वाढत्या बुद्धिक्षमतेमुळे आपल्याला आपल्या उद्योग धंद्यांमध्ये याची खूप मोठी गरज पडणार आहे. मित्रांनो, ए आय मध्ये फक्त एक ट्रिलियन कनेक्शन असतात आणि ते एकच ट्रिलियन कनेक्शनवर थांबणार नाही, कारण त्यांची बुद्धी, स्मरणशक्ती, कार्यक्षमता ही वाढतच राहणार आहे. मित्रांनो, पृथ्वी तलावर सर्वात बुद्धिमान कोण असा जर कोणी प्रश्न विचारला तर त्याचे उत्तर असायचे की माणूस. पण याच्या वाढत्या बुद्धिक्षमतेमुळे त्याला सगळ्यात बुद्धिमान म्हणावे लागणार आहे आणि यामुळे आपण आपल्या दैनंदिन जीवनात सुद्धा याचा अचूक प्रमाणे वापर करू शकणार आहोत. यामुळे शिक्षा में विस्तार होगा, चमत्कार भी होगा, नए तकनीक होंगे, नए तरीके होंगे, समझाने के और भी सलीके होंगे, शिक्षा में तो आविष्कार ही होगा. एवढंच का तर मित्रांनो, याचा वापर वैद्यकीय क्षेत्रात सुद्धा अचूक प्रमाणे होणार आहे. म्हणून जो व्यक्ती दवाखान्यात गेला त्याच्यावर लवकरात लवकर उपचार करता येणार आहे. म्हणून कृत्रिम बुद्धिमत्ता या त्यासाठी एक संधी आहे, या त्यासाठी एक गरज आहे असं मला उद्देशून म्हणावं असं वाटतं. परंतु मित्रांनो, कृत्रिम बुद्धिमत्ता पुढे कृत्रिम बुद्धिमत्तेमुळे काय होणार आहे, काय धोके निर्माण होणार आहे, याबाबत सांगत असताना मला प्रथमतः म्हणावं असं वाटतं की आजच्या काळात आपण गुरूंसाठी आदर आदर भाव व्यक्त करताना म्हणतो की गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. परंतु मित्रांनो, पुढच्या काळात एआय ही शिक्षकाची जागा घेणार आणि त्यामुळे ते विद्यार्थी म्हणतील A I Brahma robot Vishnu G P T देवो महेश्वरा, A I Brahma robot Vishnu G P T देवो महेश्वरा, रोबोट साक्षात परब्रह्म तस्मै श्री एआय नमः, रोबोट साक्षात परब्रह्म तस्मै श्री एआय नमः. मित्रांनो, आपल्या भारताच्या संस्कृतीत एवढा घातक बदल या एआय मुळे होत असेल, कृत्रिम बुद्धिमत्तेमुळे होत असेल आणि असं जर होत असेल ना तर विषयाच्या शेवटी दिलेलं प्रश्नचिन्ह मला चिंता देणारं वाटायला लागतं. मित्रांनो, एआयच्या वाढत्या बुद्धी क्षमतेमुळे नोकरी हा सत्तेचाळीस टक्के कमी होणार, कारण एआय हे माणसाच्या जागी काम करणार आणि त्यामुळे बेरोजगारी सुद्धा खूप वाढणार आहे. मित्रांनो, एआयच्या वाढत्या बुद्धी क्षमतेमुळे सगळ्यात बुद्धिमान एआय मग दुसऱ्या नंबरवर माणूस असं म्हणावं लागतं की काय, भलं मोठं प्रश्नचिन्ह उभं राहताना दिसून येत आहे. मित्रांनो, माणूस हा माणसावर अधिक विश्वास एआय वर ठेवणार आहे, म्हणजेच कृत्रिम बुद्धिमत्तेवर ठेवणार आहे. सायकोलॉजी समजून टेक्नॉलॉजीचा निर्माण केला जातो, टेक्नॉलॉजीचा वापर करा तर टेक्नॉलॉजी तुमचा वापर करणार आहे असं म्हणण्याची गरज पडली आहे. म्हणून मला म्हणावंसं वाटतं, म्हणून म्हणा म्हणावंसं वाटतं, कृत्रिम बुद्धिमत्ता के उपयोग को बंद कर डाला, कृत्रिम बुद्धिमत्ता के उपयोग को बंद कर डाला तो पूरी लाईफ झिंगा लाला, तो पूरी लाईफ झिंगा लाला. मित्रांनो, आपल्या आई वडिलांचं स्वप्न असतं की माझं लेकरू मोठं झाल्यावर डॉक्टर व्हावं, इंजिनियर व्हावं, परंतु पुढच्या काळात एआय हे डॉक्टरची जागा घेणार, इंजिनियरची जागा घेणार आणि त्यामुळे त्या आई वडिलांचं स्वप्न भंग झाल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, जर आपण एका माणसाच्या हातात चाकू दिले तर त्या माणसाने ठरवायला पाहिजे की आपण त्या चाकूने एखाद्या माणसाचा गळा कापायला पाहिजे की त्या माणसाच्या गळ्यातला फास कापायला पाहिजे, हे त्या माणसानं ठरवलेल्या निर्णयावर अवलंबून असतं. अगदी याचप्रमाणे अगदी याचप्रमाणे त्या कृत्रिम बुद्धिमत्तेने त्या चाकूचे रूप धारण केले आहे आणि ते चाकू आपल्या हातात आहे, म्हणून आपण ठरवायला पाहिजे की त्या चाकूचा वापर आपण चांगल्या प्रकारे करायला हवा की वाईट प्रकारे. सांगण्याचं तात्पर्य एवढाच सांगण्याचं तात्पर्य एवढाच की नाण्याला जशा दोन बाजू असतात, नाण्याला जशा दोन बाजू असतात तसेच कृत्रिम बुद्धिमत्तेला काही चांगल्या गोष्टी व काही वाईट गोष्टी आहेतच. म्हणून आपण एआयचा कमी वापर करायला हवा, त्याचे काळजीपूर्वक वाचूप्रमाणे वापर करायला हवे. शेवटी जाता जाता एवढंच म्हणेल, शेवटी जाता जाता एवढंच म्हणेल, जो युवा नहीं करेगा एआई का ठीक से यूज, जो युवा नहीं करेगा एआई का ठीक से यूज, उसके करियर का बल्ब हो जाएगा डिफ्यूज, उसके करियर का बल्ब हो जाएगा डिफ्यूज. मनपूर्वक धन्यवाद.